बापरे,
इकडचं बघ, हा पण डोंगर बघ.
एवढं आपण लहानपणापासून ओळखतो, पण पावसाळ्यात नाही आले ना ग कधी, आठवत नाही मला. ते ते बघ किती भारी दिसतंय,
वाव,
मस्त वाटतंय ना.
पण सायली, मी आल्यापासून पाहते तू त्या मोबाईलमध्येच काय करत असते ग सारखी सारखी.
हा कुठं काय
मी बोलते आणि तुझं लक्ष त्या मोबाईलमध्ये.
आता काय सांगू?
काय सांगते आता, काय करते दाखव बरं मला.
काय
अगं दाखव ना, तू तो फोटो काढलेला दाखव की मला पण काढायचा आहे तसा.
कसला?
बघ हा वाला.
हा का?
हा, अशी लपवती काय चोरट्यासारखी?
अगं कुठे काय लपवते मी, का लपवू?
माझ्याकडे पण आहे मोबाईल, कळलं?
मला सांगायचं तुला खरं तर काहीतरी, पण सांगू का नको, सांगू का नको?
काय ग, आता माझ्यापासून लपवणार का?
लपवायचं काय नाही, तू सांगणार ना कोणाला,
नाही,
आपल्याला ठेवणार ना तू?
आपल्या दोघीतच.
तू असंच म्हणते आणि
नाही सांगत मी.
हा ठीक आहे.
हा
हा अगं एक मुलगा आहे.
हा, एक पप्पी दे ना सायली.
गबस बावट, आई शपथ
कुत्रा नको जा.
वाढीव. पडशील पडशील, खाली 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 खाली. हा सांगू का नको?
हा बरं, हा सांग सांग, हा सांग सांग, सॉरी.
अगं एक मुलगा आहे, असं चांगला आहे म्हणजे तो, तर त्याला मी आवडते आणि मला तो आवडतो, इतकंच आवडतो.
अच्छा बाई, इतकंच आवडतं का?
हां आवडतो.
हा बरं, सांग पुढं. हा,
तर ना मला त्याशी लग्न करायचं आहे.
म्हणजे तू आता लग्न करणार का?
हो, थांब तुला फोटो दाखवते,
नको मला फोटो दाखव, चल दाखव बरं, दाखव, चल दाखव ना, दाखव.
बघ ना, जा आता.
नाही नाही दाखव.
हे बघ कसं आहे, हे बघ.
आय शपथ, तुम्ही फिरायला गेलते होय? तसं दिसायला भारी आहे बरं का, पण हे बघ तुला सांगते एक सायली, काय पोरांचं खरं नसतं बघ, अजिबात कुणावरती विश्वास नाही ठेवायचा. लय चाबरे असतात पोरं
काय?
खरंच. मी आता तू माझी मैत्रीण आहे, एवढी क्लोज फ्रेंड आहे, तुला मी काय वाईट सांगेल का?
हां
मग बघ बाई, पण मला तुझ्याकडून ना,
पण हा हा तसा नाहीये.
अगं बाई असं पहिल्यांदा सगळ्यांना वाटतं की हा असा नाही, हा तसा नाही, पण शेवटी पोरांचीच जात ग, नको सांगू, जाऊ दे. पण मला तुझ्याकडून काय असं अपेक्षित नव्हतं. तू माझ्यापासून किती दिवसापासून लपवलं.
किती दिवसापासून नाही लपवलं.
मग
अगं काय झालं तुला सांगते, तर झालं म्हणजे त्याला मी आवडले, मग मला आधी नाही आवडायचं अजिबात, मग मला तो हळूहळू आवडायला लागला आणि मग झालं. तुला खरं तसं असेल का?
तुला खरं सांगू का? अगं खरंच तसं असतं, पोरं आहेत ना एक नंबरचे चाभरे असतात. एकदा आपण हो म्हणेपर्यंत ना आपल्या मागं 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 करतात.
हा हा, खरं.
बरोबर, हजार मेसेज करतील, हजार मेसेज, आणि नंतर आहे ना जेव्हा जेव्हा आपण जुने जुने होऊ ना, मग एका पण मेसेजचा रिप्लाय करत नाही, माहिती का?
हो, खरं असेल का तसं?
अगं खरंच असतं सायली, मी माझ्या डोळ्यांनी असं किती वेळा पाहिलंय ग. पण मला तरी असं वाटतं की तू असल्या भानगडीत नाही पडावं.
अगं पण तो तसा नाहीये आणि आम्ही लग्न करणार आहे आणि तो त्यांनी सांगितलं पण त्याच्या घरी, माहिती का?
खरं का?
हो, त्यांनी त्याच्या घरी सांगितलं, त्याच्या आईला सांगितलं, त्याच्या पप्पांना सांगितलंय.
म्हणजे आता ह्या वर्षी तुझी बुंदी खायला भेटते म्हणायचं आम्हाला लग्नाची.
अगं आत्ता लगेच नाही, हा सेटल तर होऊन दे थोडं.
पण आता पण आता तू सोडून जाणार आहे मला.
कशी काय सोडून जाईल, इथल्याच तर गावात राहतो शेजारी, सारखं येईन मी इथं.
खरं होय? हं.
फायदा.
मग तसं म्हणायला मग बरं आहे बरं का, जाऊ दे करून टाक मग काय.
त्याचे त्याच्याकडे आहे ना जमीन चांगली आहे भरपूर.
पण
त्याचे पप्पा आहेत ना ते सरपंच आहेत इथले, ते बघ इथं राहतात, तुला माहिती असेल.
अच्छा, हां हां, माहिती आहे, हां माहिती आहे. अच्छा, तो तिकडे ते शेताच्या कडेला ते घर आहे ते का?
हां हां, तेच.
ते शेतीवाल्यांचं ते मला तर बघ मोठ्या मोठ्या लोकांचं ना मला काहीच सांगू नको बघ, मला त्यांच्यावर आहे ना असा काडी मात्र पण विश्वास नाही आहे.
तू असं बोलू नको ना राव.
खरंच सायली, मी तुला चांगल्यासाठी सांगते, तू अजून पण विचार कर, माहिती का?
आ अरे तू चांगल्यासाठी सांगते मान्य आहे मला, पण कसं विषय होता माहिती का, मग असं बोललं ना की मग माझा विश्वास उडतो.
पण मग मी तुला अगं पण हा बघ, आई वडिलांनी पाहून दिलेल्या मुलाचं कसं वेगळं असतं. जरी समजा समजा उद्या उठून काही झालं, तुमच्यात वाद वगैरे झाले तर ते मिटवायला येऊ शकतात मध्ये. पण समज तू जर तुझ्या मनाने केलं तर तुमच्या उद्या काही पण झालं तर तुमच्यामध्ये कोणीच पडणार नाही, हे पण डोक्यात घे ना तू.
अगं पण मनाने केल्यावर का भांडत बसू आम्ही?
अरे पण पुढचा पण विचार करावा लागतो. आणि तू असं तुला माहिती आहे का त्याचं?
असं काही नाही. ऐक ऐक ऐक, असं काही नाही. तो तो ना खूप, ऐक तू माझं, तो खरंच खूप चांगला मुलगा आहे. म्हणजे आम्ही सारखं भांडतो, असं नाही की आमच्यात भांडणच होत नाही, सारखं भांडतो. पण तो कसं आहे माहिती का, असं समजून घेतो मला. पहिलं त्याचं म्हणजे काय बोलतात त्याला, फर्स्ट प्रायोरिटी त्याची मी आहे, मग बाकी सगळे.
मला माहिती आहे ती फर्स्ट प्रायोरिटी किती दिवसांसाठी असेल फक्त.
तुला काय माहिती का हे सगळं?
मला अगं मी माझ्या डोळ्यांनी पाहिले बाई मुलींचं आपल्या गावातले कितीतरी असं, पण मला नाही वाटत की त्यांच्यासारखं तुझं व्हावं म्हणून. त्यांनी लव्ह मॅरेज केलं आणि आता त्यांच्या आयुष्याची काय वाट लागलेली मला माहिती आहे.
सगळ्यांचं तसं होतं असं नाही ना, आणि त्यांनी चांगलं बघितलं नसेल, आपण सरपंचाचा पोरगा बघितलाय, चांगला आहे तो तसा. आणि त्याची कसं आहे, फर्स्ट प्रायोरिटी मी आहे ना.
म्हणजे मी काहीच नाही आता.
अरे अरे तू जान आहे रे आपले.
जाऊ दे सोड, चल.
चिंटू पिंटू आहे माझा तू, चिंटू पिंटू आहे रे तू माझा.
नको आता तुला तो भेटलाय ना, आता मी कोण आहे?
हळूहळू हळू जाशील माग.
नाही.
गप, तू हसू नको. म्हणजे
तू रुसून बसणार आहे का आता?
पण तुम्हाला कधी कधी सांगते तुम्हाला हे सगळं?
कधी?
आता किती दिवस झाले सांग तुमच्या रिलेशनशिपला?
झालं असेल 1-1.5 वर्ष.
आणि तू मला आज सांगते जेव्हा, मग तुम्हाला त्यापेक्षा तुझ्या लग्नातच बोलवायचं होतं ना.
अगं ऐकून घ्यायचंय का नाही तुला? का मी फुगू? फुगून बसू का मी?
ना.
आ हां नीट. अगं नाही का झालं, त्याने मला सांगितलं की बोलू नको, कोणाला सांगू नको. सांगितलं की परत लोक नजर लावतात. लोक लोक, अरे लोक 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 लोक, अरे तू नाही रे बाळा, तू नाही.
ते कळलं मला, ते कळलं मी कोण आहे आता तुझ्यासाठी.
अरे त्याने असं का बोललं? खरंच लोक नजर लावतात म्हणून तो बोलला नको सांगू, कोणालाच नको सांगू.
म्हणजे मला पण तू लोकांमध्येच घेतलं ना शेवटी.
मी मी त्या, अरे बाबा तसं काय नाहीये. मी त्याला
लहानपणापासून मी तुझ्यापासून एकतरी गोष्ट लपवली का?
नाही लपवली.
काय लपवली सांग?
हा हा, नाही लपवली.
मग तू कसं काय एवढं 1.5 वर्ष तू कसं काय माझ्यापासून लपवून ठेवू शकते? तू किती बदलली.
अरे मी इथे तुम्हाला सांग किती वेळा आले मी 1.5 वर्षात? कितीतरी महिन्यांनी आले, आणि ते पण आई मम्मी सोबत आले त्याने. आज आपल्याला टाइम,
पण तू एकटी येऊन बसत होती ना माझ्याजवळ, आपण किती गप्पा मारायचो.
अगं आज आपल्याला थोडा टाइम मिळाला, एकांत मिळाला, मग आत्ता आपण बोलतोय ना. याच्या आधी अरे जाऊन दे ना. तुला तुला भेटत, अगं तुला
काय जाऊ दे ना, मला मला नव्हतं तुझ्याकडून हे सगळं अपेक्षित. तू माझा विश्वासघात केलाय सरळ सरळ.
तुला तुझ्या जिजूला भेटवते म्हणजे तुझं सगळं राग शांत.
नको मला जिजू, नको मला.
मग जिजूचा भाऊ बघायचा का आपण तुला? आ?
<laughs>
बघायचं का एखादा? हाय ना रे, लय येत लय येत एखादा त्यातला.
तू शांत बस, मला नको करू. पण सारी मला तरी असं वाटत होतं की सगळं ठीक आहे ग, तू केलंस तुझ्या मनाने, तुला तो आवडला, त्याला पण तू आवडली.
हम्म, हम्म, हम्म.
पण तू मला असं वाटतं की नाही का घरच्यांच्या विरोधात जाऊन, म्हणजे इच्छेविरुद्ध नव्हतं असं सगळं करायचं.
अरे आता
त्यांच्या पण इच्छांचा विचार करायचा ग. आता त्यांच्या पण काहीतरी अपेक्षा असतीलच ना की माझी मुलगी अशी हवी तशी हवी. म्हणजे त्यांनी पण तुझ्यासाठी असं विचार केला असेल ना की माझी मुलगी ह्या घरात जावी, त्या घरात जावी, तिच्यासाठी असा मुलगा पाहिजे. मला असं वाटतं.
अगं हो मला मान्य आहे, पण कसं आहे, आई बापाचा आनंद पोरांच्या पुढे नसतो कधीच ना, कधी पोरांचा आई बापाच्या पुढे. जर मी समजून सांगितलं त्यांना, दोन गोष्टी बोलले, तर मग ते पण ऐकून घेतील. आणि शिकलेले आहेत रे, कोण ऐकून घेणार सांग? त्यांना दोन गोष्टी कळतात बाबा, ठीक आहे ते समाजात राहिलेले आहेत. त्यांना जर सांगितलं की असं असं आहे, आणि तो कुठं वेगळा ह्याचा आहे, आपल्याच तर ह्याचा आहे ना.
अगं ते मान्य आहे मला ग, पण तुम्हाला सांगितलं का नाही मला त्याचं वाईट वाटतं.
आता तू भांडत बसणार आहे का?
पण मला वाटलं नव्हतं तू इतकी चाबरी असशील म्हणून दुसऱ्या पोरींसारखी.
अयो, हे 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 जे ना त्याच्यामुळे मी तुला सांगितलं नाही.
हा हा, हे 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 गप. तुला माहित, तुला मला सांगायचंच नव्हतं मुळात, तू ते नाही सांगत.
आता ना मी तुला, मला खरंच वाटायला लागलं लग्न झाल्यावर तुला सांगायला पाहिजे होतं.
नाही, त्यापेक्षा मुलाच्या बारशालाच बोलवायचं होतं ना.
<laughs> जरा जास्तच पुढे जाते आपण असं नाही वाटत का? हा?
शांत असतो.
शांत बस तू. चिडती तर कर, हसायला कशाला येतंय मग?
मग तू कशाला हसते? तू हसले होते मला हसायला येतं, शांत बस तू.
<laughs> चिडू नका, जाऊ दे. त्या जिजूला लवकर भेटवते मी तुला. अरे जीजूचा भाऊ बघू ना. आ? <laughs>
तुझा सलमान खान तुझ्याकडेच ठेव, त्याचा भाऊ पण तुझ्याकडेच ठेव.
ठीक आहे, मग एखादा लॅम्बोर्गिनीवाला वगैरे असेल तर सांगते, नको आहे तुला.
<laughs> हा.
हा पिघळली ना, पिघळली ना. <laughs> आपण बघू. मला तुला अरे झालं, आली त्याच्यावर लय जीव गेली मी तर.
तू मला का नाही सांगितलं?
चल खाली मम्मी परत आवाज येईल मम्मी आता.
नाही यायचं मला, तू जा, तू जा, मला नाही यायचं, मी इथंच बसणार आहे.
चल उडी हानते का इथून? हान की का?
नाही, मी इथंच बसणार आहे.
मग ठीक आहे, चल तुझं फोन दे मला.
मला मला बघायचंय ते घर तिकडचं, ते शेतातलं घर.
का नाटकी करू नको, मुक्का टाकील. चल खाली, चल पटकन.
बघा इथून पुढे तुम्हाला काय लपवलं ना, मी तुझ्याशी आयुष्यात कधी बोलणार नाही.
बरं बरं झालं का? चल सेल्फी काढू एक सेल्फी काढू आणि खाली जाऊ मग.
मला फोटो दे, काय नाही दिला ना बघ तुला सांगल.
ए भांडू नको लय आणि तूच काढ बाबा, मी नाही काढणार.
हा,
होई बघ माझा फोन कसला भारी आहे. थांब थांब, चांगला फिल्टर घेऊ ना. हो हो, एक नंबर. चल धर.
एवढं गोर नको ना करू.
<laughs> काढ. चल तर माहिती आहे माझ्या उजेड पडला ऑलरेडी. ओ वाव, कसला आलाय भाऊ फोटो, कडक. चला जाऊ.
तू मला भाऊ नाही दाखवला पण अगोदर.
बरं चला, भाऊने दाखवलं.
चल चल चल
आई शपथ, चल जाऊ. खायला कर जरा चांगलं झाडे, खायला कर जरा काहीतरी.
चल ना. हा.